हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर आलो आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपण सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग वगैरे या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने योग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोबत अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगतो, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावं. मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची षष्ठी तिथी आहे. सकाळी 7:06 सप्तमी तिथीला सुरुवात होते. वार मंगळवार आहे. नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:09 श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री 10:24 शुभ योगाला सुरुवात. करण मित्रांनो वनिष्करण आहे. सकाळी 7:06 विष्टीकरणाला सुरुवात होईल. 6:29 सायंकाळी ब मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि 29 अर्थात सायंकाळी उद्या सकाळी 5:47 नंतर बालवकरण सुरुवात होईल.
प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता असेल. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय सकाळी 6:12 असेल मित्रांनो, तर सूर्यास्त सायंकाळी 6:59 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडू. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात संकल्पाचे पाणी समोर जमा करायचे आहे मित्रांनो. तेव्हा जल, अक्षत आणि फुलाची पाकळी घेतल्यानंतर आपल्याला आजच्या पूजेसाठी संकल्प सोडायचा. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी, उजव्या हातावर एक पळी पाणी, अक्ष थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हर ओम शिव शिव शंभो प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्र शालिवान शके 1946 प्रभावादे षष्ठी संवत्सराणे क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे उत्तराषाढ नक्षत्रे साध्य योगे वनिस करणे षष्ठी सोबत येतो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मम पात दुरित क्षय श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातून संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:06 पर्यंत. या वेळेपर्यंत जर आपल्याला किंवा या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण तो संकल्प जो आहे मित्रांनो तो वरील बदलत्या पंचांगाचा आधार घेऊन आपल्याला तो तयार करायचा आहे आणि त्यात आपण करत असलेल्या शास्त्रविधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त मे दिनांक 1, 2 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो मे दिनांक 1, 3, 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक मे दिन 1, 2, 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो मे दिनांक 1, 3, 5. मित्रांनो, धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ पुन्हा एकदा पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक 1, 2 आणि 1 आणि 2. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त नाही. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर आपण ती करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेला आहे मे दिनांक 1. या वेळेच्या नंतर आपल्याला ही अशी ही देवमूर्ती आपण आपल्या घरी किंवा तीर्थ मंदिरामध्ये स्थापन करू शकतो. देवकाळामध्ये पंडिताच्या माध्यमातून मे दिनांक 1 हा एकमेव मुहूर्त यासाठी शिल्लक आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांग शुद्धी क्षय तिथी दिवस आहे. दिनविशेष भद्रायोग आहे. सकाळी 7:06 ते सायंकाळी 6:29 पर्यंत असणार आहे. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नवीन काही यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण सुरू करून देऊ शकता, कारण त्यात एक विधी असतो मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ जो आहे दुपारी 3 ते 4:30 वाजे या काळात जर आपल्याला महत्वाचे जे काम आहे ती करायची असतील आणि त्यात जर यश नाही प्राप्त झाला, अपयश प्राप्त झाल्यास आपण नर्वस न होता मित्रांनो इतर वेळेमध्ये त्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पडू नका. तसेच पंचांगातील गौण सकट व आपत्काळातील मूर्ती महत्वाची आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड असते हे संबंधित पूजनीय देवतेकडून लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नवे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा. असं शिवकल्याण. हरिओम महात्मा.